नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड दाखवलेला आहे. शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि इकडे अर्णव मामांसोबत बोलत असतो आणि म्हणतो की मामा, कसा वाटला प्लॅन? आणि मामा म्हणतात की तुझ्या मिस इंदोरच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर एकदम बढिया. मामा म्हणतात की एकदम तिला आवडेल असाच प्लॅन केलायस तू. आणि इकडे लावण्य आणि राकेशने सुद्धा प्लॅन केलेला असतो आणि लावण्या त्याचा हात मिळवून म्हणते की मला सुद्धा आवडला तुमचा प्लॅन जीज. आणि इकडे राकेश म्हणतो की ग्रेट, तुला अर्णवचा विश्वास कमवावं लागणार आहेत लावण्या, चांगुलपणाचं उत्तम नाटक करावंच लागणार आहे. राजेश म्हणतो की म्हणूनच सांगतोय की या स्पेशल ट्रीटची जबाबदारी तू घे. लावण्या म्हणते की येस ऑफकोर्स. राकेश म्हणतो की हे तुला जर जमलं तर आपल्याला जे हवंय ते सहज साध्य करता येईल. आणि इकडे मामा पण म्हणतात की अरे, आपल्याला हवं ते साध्य होणारच आहे, काळजी नसावी राजेश रिके साहेब, तुम्हाला जसं हवंय तसंच घडेल सगळं. अर्णव म्हणतो की मामा, आर you sure ना, ट्रंकिंग ऑन your? मामा म्हणतात की अरे बिंदास, मी आता तयारीला लागतो. अर्णव thanks म्हणतो. मामा म्हणतो अरे बस का. मामा इमोशनल होता आणि म्हणतात की अरे आपल्या मामालाच आता thanks म्हणणार आहेस का तू? आणि मामा म्हणतात की सगळ्या अरेंजमेंट तुला हव्या तशाच होतील. इकडे ही लावण्य म्हणते की सगळ्या अरेंजमेंट तुम्हाला हव्या तशाच होतील जीज. जीजू म्हणतात की एकदा ठरलं, लावण्य म्हणते एकदा ठरलं तर ठरलं, मग मागे नाही फिरत ही लावण्या. राजेश म्हणतो that the spirit लावण्या, हेच ऐकायचं होतं मला. तू बघ अर्णवच्या या स्पेशल ट्रीटचा कसा फ्लॉप शो होतो ते बघ. इकडे हा म्हणतो की ही ट्रीट आयुष्यभर लक्षात राहिली पाहिजे त्याला. इकडे अर्णव म्हणतो की मामा, मिस इंदोरसाठी हे सरप्राईज म्हणजे अनबेरेबल झालं पाहिजेत. मामा म्हणतात की होणार, नक्की तसंच होणार. मामा म्हणतात की अरे तुझी मनापासून तशी इच्छा आहेत मुला. अर्णव म्हणतो चालेल, कारण मामा म्हणतात काय तुझी स्पेशल ट्रीट जर व्यवस्थित झाली नाही तर तुझे स्पेशल बोलणे मलाच खावे लागणार आहे. हिने फक्त स्पेशल ट्रीट ऐकलेलं असतं आणि ती म्हणते की कोणासाठी? इकडे हिला कोणीच उत्तर देत नाही आणि ती म्हणते की प्लीज सॉरी, मी घरी जात होते आणि तुमचं बोलणं कानावर पडलं तसं म्हणून विचारलं. इकडे मामा म्हणतात की हरकत नाही, मीच सांगतो तुला, अर्णव ईश्वरीला स्पेशल ट्रीट देणार आहे. इकडे ही लावण्या जसं काही मला फार आनंद झाला असं दाखवते. म्हणते की wow, that's a nice idea. इकडे लावण्या म्हणते की ए यार, मी काही सांगू का, मी ह्या सगळ्या ट्रीटची अरेंजमेंट मी करू का, कारण माझ्या मनातलं सगळं गिल्ट निघून जाईल. लावण्या म्हणते की please let me do. Arnav म्हणतो की लावण्या it's okay, नको. लावण्या म्हणते की मामा तुम्ही तरी सांगा ना प्लीज. मामा म्हणतात अगं लावण्या, नवरा बायकोच्या गोष्टींमध्ये आपण कशाला पडायचं उगाच, नाही का. मामा म्हणतात की तुला जर तुझं गिल्ट कमी करायचं असेल तर काहीतरी वेगळं कर ना. इकडं लावण्या म्हणते की तसं नाही ए यार, मला तुझा चॉईस चांगला माहिती आहे. इकडे ही लावण्या म्हणते की मी तुमच्यासाठी 5 स्टार हॉटेलमध्ये एक टेबल आणि छान म्युझिशियन सिलेक्ट करते, प्लीज प्लीज. लावण्या म्हणते की माझ्या मनावरचं ओझं कमी होईल रे, बाकी काही नाही. इकडे मामा अर्णव म्हणतो की ऑल राईट कर तू. आणि मामा अर्णवकडेच बघत असतात. आणि प्रेक्षकांनो, इथे मला वाटतं काहीतरी गफलत आहे बरं का.
कारण अर्णव ट्रीट देणार आहे ईश्वरीला, ते कुठे? स्ट्रीटवरच्या चायनीज गाड्यावर असं मला वाटतंय. आणि हिला सांगितलं अर्णवने की 5 स्टार हॉटेलमध्ये काहीतरी गफला मला वाटतोय, म्हणजे काहीतरी होणार आहे इथे ड्रामा हे नक्की. इकडे ही लावण्य म्हणते की thanks मामा, I will do that, okay. इकडे मामा म्हणतात की मी माझ्या कामाला लागतो हां बरं का, आणि ते तिथून निघून जातात. पण इकडे अर्णव म्हणतो की हे सगळं मनोमन म्हणतो हे सगळं ठीक आहे, पण मिस इंदोरला तयार करावं लागेल यासाठी. इकडे ही ईश्वरी म्हणते की गाडीवरच्या चायनीजवर एवढं गुणगान गायल्यावर त्यांना मी कसं सांगू की मी त्यांच्यासोबत हॉटेलमध्ये डेटवर यायला तयार आहेत. अर्णव तेवढ्यात होतो आणि म्हणतो की मिस इंदोर मला तुझ्याशी बोलायचं आहे. ईश्वरी म्हणते काय सर? अर्णव म्हणतो की शांतपणे ऐकून घे, उगाच रिॲक्ट होऊ नको. अर्णव म्हणतो तुला नाही पटलं तर we decide change करायचं की नाही. अर्णव म्हणतो की मला पण तुला काय ईश्वरी म्हणते मला पण तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण मी आधी बोलणार. अर्णव म्हणतो this is so unfair, me topic काढला ना. आणि ईश्वरी म्हणते नाही नाही ते काही मला माहित नाही, आधी मीच सांगणार. ईश्वरी म्हणते की तुम्ही 1 मिनिट बसा ना इथं. अर्णव म्हणतो की मला उभ्या उभ्या पण असं ऐकायला येतं. ईश्वरी म्हणते की उभ्या उभ्या ऐका, आधी मीच बोलणार. अर्णव म्हणतो की आधी मी आधी मी हेच करत बसायचंय का, का होईल तोपर्यंत मग जायचं कधी? ईश्वरी म्हणते की सर मी तुमच्यासोबत 5 स्टार हॉटेलमध्ये यायला तयार आहे. अर्णव म्हणतो की what this so capricious. म्हणते काय कॅप्री काय कॅप्री? अर्णव म्हणतो कप्रिशियस म्हणजे नव्हे अनप्रेडिक्टेबल, काय बोलशील काही सांगता येत नाही यस. ईश्वरी म्हणते की नाही नाही नाही, हे ना नक्कीच काहीतरी वेगळं बोललात तुम्ही. आणि ती म्हणते की माझे इंग्लिश एवढं पण वाईट नाहीये, याचा अर्थ नक्कीच काहीतरी वाईट आहे. हा इकडे ईश्वरीचं आता स्पीकर चालू झालेला असतो आणि ती म्हणते की बायको एवढी तयार झाली हॉटेलमध्ये जायला, बायकोचं कौतुक सोडून बायकोला काहीतरी अनाप शनाप बोलायचं इंग्लिशमध्ये, काय तर म्हणे कॅप्रेशियस. अर्णव म्हणतो की कप्रेशियस. ईश्वरी प्रयत्न करते कॅप्री कपरी कपरी चालू असतं तिचं. इकडे अर्णव शिकवतो म्हणून ही चिडते आणि म्हणते की उच्चार वाईट असला ना पण त्याचा अर्थ कळतोय मला, ओके. ईश्वरी म्हणते इंग्लिश शिकलो नाही म्हणून काय झालं, हे इंग्लिशमधले असे जडजड शब्द माझ्यावर फेकून माराल का, हे गलत आहे सर. अर्णव म्हणतो की गलत बिलत काही नाही, याचा एकच अर्थ होतो. आणि ईश्वरी म्हणते नाही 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 नाही, हा तुमचं काहीही ऐकून घ्यायचं नाहीये. तिथून निघून जाते आणि मग ती कॅप्रिशियस कॅप्रिशियस. आणि अर्णव म्हणतो अरे मॅड आहे का रे ही. अर्णव म्हणतो की चला 5 स्टारला यायला तयार तर झाली. इकडे अर्णव म्हणतो की काय म्हणालीस, माझा नवरा. म्हणतो good Rajshri K nice, there is a hope. Ishwari चिडून इकडं खाली येते आणि जी अंजली किचनमध्येच काम करत असते आणि म्हणते की अंजली, ईश्वरी मगाशी चिंटू म्हणाला की तुला काहीतरी ट्रीट वगैरे देणार आहेत, ठरलं का तुमचं? ईश्वरी म्हणते की हो जाणार आहेत ना 5 स्टार हॉटेलमध्ये. अंजली म्हणतात की तुला नाही जायचं का? ईश्वरी म्हणते नाही जाईल ना. आणि ईश्वरी म्हणते सगळी त्यांचीच तर इच्छा असते. ईश्वरी म्हणते जर त्यांची ट्रीट राहून गेली तर सगळा गुस्सा माझ्यावरच काढतील परत. ही अंजली म्हणते अगं तुम्ही दोघं इतके क्यूट आहात ना, तशी तुमची भांडणं सुद्धा क्यूट आहेत. ही अंजली म्हणते की वर्ण भांडणं दिसतात ती, पण आत ना काळजी असते एकमेकांची. इकडे हिला वाटतं आता अंजली ताईंनाच विचारावं आणि मग ती विचारते आणि म्हणते की ताई कॅप्रेशियस काय असतं हो?
अंजली म्हणते, कप्रेशियस म्हणायचे आहेत का तुला? आणि इकडे ईश्वरी म्हणते की हो, तेच ते. ती अतरंगी शब्द आहे, बोलताना सुद्धा जिभेला टोचतो. अंजली म्हणते की मी सांगते तुला अर्थ, पण तुला कप्रेशियसचा अर्थ कशाला हवा आहे? ईश्वरी म्हणते की मगाशी सरच मला म्हणाले की तू किती कॅप्रेशियस आहेत म्हणून. आणि इकडे ही ईश्वरी म्हणते की हे असे मुद्दामच अजीब गजीब शब्द वापरतात माझ्यावर. <laughs> ईश्वरी म्हणते की माझं इंग्लिश एवढं पण वाईट नाही हो, शोधून शोधून असे काहीतरी शब्द वापरतात, याचा नक्कीच काहीतरी वाईट अर्थ आहे ना हो. आणि इकडे ही अंजली म्हणते की हिला या शब्दाचा अर्थ सांगितला की पुन्हा या दोघांमध्ये वाद होतील. इकडे अंजली म्हणते की कॅप्रिशियसचा अर्थ असं काही वाईट नाही आहेत ग, उलट छान चांगलं. आणि इकडे ईश्वरी म्हणते की काय चांगलं? अंजली म्हणते की कॉम्प्लिमेंट दिली त्याने तुला. आणि इकडे आता ईश्वरी आनंदी असते. इकडे ईश्वरी मनोमन म्हणते की सर, तुम्ही खरंच मला चांगलं म्हणालात, मी 5 स्टार हॉटेलला यायला तयार झाले म्हणून. आणि इकडे ईश्वरी म्हणते की आनंदाने, सर तुम्ही किती छान आहेत, तुम्ही किती कॅप्रिशियस आहात. आता हिलाच माहीत नाही कॅप्रिशियसचा अर्थ. जसं अर्णव हिला म्हटलं तसं ते आता अर्णवला म्हणाली. बघा आता प्रेक्षकांना, हे तयार होऊन निघालेले असतात दोघेही, अर्णव आणि ईश्वरी. आणि यांच्यावर मात्र लक्ष असतं त्या राजेशचं, इकडून दरवाजातून बघत असतो तो. आणि इकडे अर्णव म्हणतो की मिस इंदोर, एक मिनिट. ईश्वरी म्हणते की दरवेळेस तुम्हीच दरवाजा उघडला पाहिजे असं काही नाहीये हो. इकडे अर्णव म्हणतो की नाही नाही मिस इंदोर, ऍक्च्युली आपल्याला कारने नाही जाता येणार. आणि ईश्वरी म्हणते की का? अर्णव टायर दाखवतो, त्याच्यामध्ये हवाच नसते. आणि ही म्हणते की हे भगवान, टायर कसं काय पंक्चर झालं? आणि अर्णव म्हणतो की I don't know. अर्णवला आठवतं की त्यानेच तो टायर पंक्चर केलेला असतो. आपण आता बघतो की त्याने ते आठवलं कसं, तो दरवाजातनं बाहेर येत असतो, इकडे तिकडे बघतो की मला कोणी बघताय की नाही. अर्णव इकडे तिकडे बघतो आणि स्वतःच्या टायरची, तो गाडीच्या टायरची हवा काढतो. आणि अर्णव तेच म्हणतो की पहिल्यांदा मी स्वतःच्या गाडीच्या टायरची हवा काढतोय. अर्णव म्हणतो की but I am loving it. असं करून त्याने ती गाडीची हवा काढलेली असते आणि ते त्याला आठवतं आणि ते आपल्याला व्हिज्युअलाइज करून दाखवलेलं आहे. इकडे या राजेशने त्यांना दोघांना तयार होऊन बाहेर बघितलेलं असतं आणि लगेच लावण्याला फोन करतो आणि म्हणतो की लावण्या, कुठे आहेस तू? हे दोघे जण तयार होऊन बाहेर निघालेलेच आहे. तू गाडी घेऊन येणार होतीस ना? आपण ठरवलेल्या लाउन्समध्ये यांना घेऊन जाणार होती. काय झालं त्याचं? ते त्यांचे त्यांचे निघून गेले तर आपला सगळा प्लॅन फ्लॉप होईल, कळतंय का तुला लावण्या? लावण्या म्हणते की चिल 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 जीज, किती टेन्शन घेताय, असं काहीही होणार नाहीये. ही लावण्या म्हणते की लिसन, मी एआरला ऑलरेडी टेक्स्ट केलं आहे आणि मी 10 मिनिटात पोहोचतेच आहे, मे बी म्हणून तो बाहेर येऊन थांबला असेल. आणि हा म्हणतो की अच्छा, केलात ना मग टेस्ट. इकडे ही लावण्या म्हणते की ऑफकोर्स जीज, केलाय मी, don't वरी, सगळं काही आपल्याला हवं एक्झॅक्टली तसंच होणार आहे. इकडे हे राजेश म्हणतो की ग्रेट, आता अर्णवची खऱ्या अर्थाने स्पेशल ट्रीट खरंच स्पेशल होणार आहे. लावण्या म्हणते की ऑफकोर्स. हा फोन ठेवतो आणि यांच्यावर परत लक्ष ठेवण्यासाठी बाहेर येतो. आणि इकडे ईश्वरी म्हणते की सर, आता काय करायचं, आपल्या सगळ्या गाड्या आता बाहेर गेल्या आहेत. अर्णव म्हणतो की I know Indore, I know, there is one option left. Ishwari म्हणते की काय? इकडे अर्णव म्हणतो की दाखवतो तो बोटाने. आणि ईश्वरी म्हणते की अरे वा सर, आपण ह्या स्कूटीवर फाईव्ह स्टार हॉटेलला जाणार आहोत. अर्णव म्हणते की येस मिस इंदोर. इकडे ईश्वरी म्हणते, सर तुम्ही पण ना एकदम माहोल बनवून टाकलायत, आता मला जुने दिवस ना परत आठवणार आहेत सर. अर्णव म्हणतो की तुला तुझ्या हॅपी मेमरीज आठवणार आहेत, I am very happy. इकडे ईश्वरी म्हणते, क्या बात आहे सर, माझा नवरा ना खरंच कॅप्रिशियस आहे. इकडे अर्णव म्हणतो की अरे ही परत मला माझा नवरा म्हणाली, सकाळपासून हे पाचवं टाइम्स आहे. अरे फक्त माझा नवरा नाही, ते तुला अजून काहीतरी म्हणाली कप्रेशियस. ईश्वरी म्हणते की सर आता तुम्ही एवढं सगळं केलंय तर माझी अजून एक इच्छा पूर्ण कराल का? मी तुमच्यासोबत फाईव्ह स्टार हॉटेलला खुशी खुशी चायनीज खायला येईल. अर्णव म्हणतो की बोल ना. ईश्वरी म्हणते की स्कूटर मी चालवणार. अर्णव थोडा शांत होऊन म्हणतो की ओके. आणि ईश्वरी म्हणते तुम्हाला तर माहितीच आहे मी स्कूटर किती बढिया चालवते ते. अर्णवला ते आठवतं की अर्णव कसा उलटा बसेल होता आणि ईश्वरी ही स्कूटर चालवत होती ते. ईश्वरी हेल्मेट घालते आणि चावी लावते आणि लगेच अर्णव म्हणतो की बस. अर्णव पण बसायला लागतो आणि बसतो आणि त्याने मागे हँडल धरलेलं असतं. आणि ईश्वरी म्हणते धरलायत ना, तर अर्णव म्हणतो की हो धरलायत, हँडल धरलायत. आणि ती कुठल्या तरी गणुराज की जय म्हणते आणि स्कूटी चालवायला सुरुवात करते. हिचा चालता चालता थोडासा ब्रेक लागतो आणि अर्णवचा हात तिच्या खांद्यावर पडतो आणि लगेच इथे या सिरियलचं टायटल सॉन्ग लागतं. ईश्वरी अर्णवकडे आणि आनंदानेच बघत असते आणि अर्णव ईश्वरीकडे बघत असतो. अर्णव हात काढतो आणि तेवढ्यात ईश्वरी म्हणते की राहू द्या ना सर, स्टँडला हात धरून नाही बसता येणार. हे दोघं स्कूटीवर बसून निघून गेलेले असतात आणि ही लावण्या घरी पोहोचते आणि म्हणते की ए आर ए आर. आणि इकडे हे सगळे जेवण करत असतात. इकडे मामी म्हणतात की अर्णव बळजबरीच्या सुनबाईंना बाहेर घेऊन गेलाय, बाहेरच उभा असेल बघ. इकडे लावण्या म्हणते की what, मी तर बाहेरूनच आले, बाहेर कोणीच नाहीये. इकडे हे राजेश म्हणतो की मग गेले कुठे हे दोघं? म्हणजे लावण्या त्यांच्यासाठीच गाडी घेऊन आली स्पेशली, राईट? लावण्या म्हणते की एक्झॅक्टली. इकडे मामा म्हणतात की तुम्हाला कसं कळलं हे? राजेश म्हणतो की मला आता आपल्याला माहिती त्याच्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं. इकडे राजेश म्हणतो की मला मामीने सांगितलं. आणि मामा लगेच विचारतात तुला कसं कळलं? मामी म्हणतात की मला लावण्याच म्हणाली, हो ना ग? लावण्या म्हणते की हो मीच सांगितलं त्यांना, म्हटली ना की मी सगळे अरेंजमेंट करते. इकडे ही अंजली म्हणते की मी फोन करते चिंटूला. आणि मामा म्हणतात अगं अगं काही गरज नाही, त्यांना जिथे पोहोचायचं आहे तिथे पोहोचले सुद्धा असतील आता. मामा म्हणतात त्यामुळे कोणीही फार काळजी करू नयेत ही विनंती. इकडे ही लावण्या म्हणते की व्हॉट? आणि मामा म्हणतात अगं लावण्या आलीस आहे तर जेवायला पण बस ना. ही लावण्या म्हणते की नको, मला ऑफिसची कामं आहेत बरीच, you guys continue please. हा राजेश म्हणतो की अच्छा, या मामाने मधल्यामध्येच गेम करून अर्णव ईश्वरीला आधीच कुठेतरी पाठवून दिलंय. हा राजेश म्हणतो की हा मामा कमी आणि शकुनी मामाच जास्त आहे. इकडे अर्णव म्हणतो की मिस इंदोर, मिस इंदोर, थांब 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 थांब. आणि ईश्वरी म्हणते की अहो इकडे काय झालं? आणि अर्णव म्हणतो अगं थांब थांब. ईश्वरी म्हणते की पेट्रोल संपलंय का? टायर मधली हवा गेलीये, टायर पंक्चर झालंय. नाही नाही नाही, पंक्चर झालं असेल तर मला कळलं असतं ना सर. ते पेट्रोल का दाखवत नाहीये सर? इंडिकेटर कामच करत नाहीयेत का? आणि ईश्वरी म्हणते की सर तुम्हाला आदतच नाहीये ना ही अशी स्कूटी वगैरे मेंटेन करायची.
अर्णवला ती बोलूच देत नाही आणि ते ईश्वरी म्हणते की तुम्ही फोर व्हीलरवाले. ईश्वरी म्हणते की घरातून निघताना चेक करा, पेट्रोलची टाकी फुल करावी लागते, टायरमध्ये हवा आहे की नाही ते बघावं लागतं सर. ईश्वरी म्हणते की तुमच्याशी बोलण्याच्या नादात ना मी आज हे सगळं चेक करायचं विसरले, भर करावी लागते गाडीची, ती जर केली नाहीये. आणि इकडे अर्णव म्हणतो की Miss Indore, Miss Indore, stop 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 stop. आणि इकडे ईश्वरी घाबरते की अर्णव सर असे का बोलतायत. अर्णव तिकडे बोर्ड दाखवून दाखवतो, बोर्ड दाखवतो आणि ईश्वरी म्हणते की सर पण तर 5 स्टार हॉटेलमध्ये जाणार होतो ना, त्या गाड्यावरचं नाव असतं 5 स्टार चायनीज हॉटेल असं काहीसं नाव असतं. ईश्वरी ते नाव असते की 5 स्टार चायनीज फूड <laughs> आणि हसते. ईश्वरी म्हणते की सर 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 तुम्ही ना माझं दिल एकदम खुश करून टाकलेत सर. इकडे ईश्वरी म्हणते की तुम्ही ना खूप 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 कॅप्रिशियस आहात. आणि <laughs> म्हणती चायनीज फूड. इकडे अर्णव म्हणतो she is so cute, 5 star हॉटेलला यायला अचानक तयार झाली म्हणून तिला मी कप्रिशिएट म्हणालो आणि तिला असं वाटतं की तो शब्द अप्रिशिएट म्हणून वापरतायत आणि हाच हसायला लागून जातो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर ना वेडीच आहे जराशी. ईश्वरी म्हणते की सर तुम्ही मला इथून घेऊन आल्याबद्दल खरंच खरंच खूप खूप. आणि तेवढ्यात अर्णव म्हणतो की Miss Indore thank you, thank you so much for everything. इकडे ईश्वरी म्हणते की 5 स्टार चायनीजची गाडी. आहा हा हा. इकडे अर्णव मोजतच असतो की ती ईश्वरी किती वेळा म्हटली की माझा नवरा, आणि तो म्हणतो की 8 वेळा बोलली ती माझा नवरा. इकडे अर्णव म्हणतो काही चाललंय काय. इकडे ईश्वरी खूप खुश झालेली असते आणि म्हणते की चायनीज. इकडे ईश्वरी आवाज देते की सर या ना. इकडे ईश्वरी म्हणते की बसा बसा आणि अर्णव धूळ चेक करत असतो. ईश्वरी म्हणते काय करताय? अर्णव म्हणतो ते की धूळ चेक करतोय. ईश्वरी म्हणते की सर काही होत नाही हो, बिनधास्त बसा. ईश्वरी म्हणते की असं काही उभ्या उभ्या नाही खाणार आहात का, बसा बसा बसा. अर्णव म्हणतो की काय ऑर्डर करू, स्टार्टर्स मध्ये काय खायला आवडेल तुला. इकडे ईश्वरी म्हणते की सर आणल्यानंतर ना आता मी स्टार्टच होणार आहे. ईश्वरी म्हणते की सर आपण पहिल्यांदा ना टाइमपास मागू. अर्णव म्हणतो की टाइमपास अशी कोणती डिश असते? ईश्वरी म्हणते आहे ना सर, थांबा मी आलेच. इकडे ईश्वरी त्याला ऑर्डर देते की भैया 2 प्लेट टाइमपास दे ना. इकडे ईश्वरी म्हणते की सर तुम्ही ना आता खाऊन बघाच किती मज्जा येते ते. इकडे ईश्वरी म्हणते की आलंच बघा, घ्या घ्या सुरू करा. अर्णव म्हणतो की मिस इंदोर याला फ्राईड नूडल्स आणि वन सॉस म्हणतात. आणि इकडे ईश्वरी म्हणते की आपण चायनीज खायला आलोय म्हणून आपण चायनीज बोलतो का, छान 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 छान. इकडे अर्णव हसतो आणि ईश्वरी म्हणते की आपण चायनीज खायला आलोय म्हणजे आपली भाषा ही चायनीजच्या गाडीसारखीच असली पाहिजे ना. इकडे ईश्वरी म्हणते की हा असा टाइमपास घ्यायचा, चटणी लावायची ना असं तोंडात टाकायचा आणि आ हा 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 बढिया. इकडे अर्णव तिच्याकडे बघतच असतो. ईश्वरी म्हणते की अहो सर बघत काय बसलायत, खा ना खा, असं घ्या घ्या टाइमपास घ्या, हे असं भरपूर भरपूर चटणी लावा, तोंडात टाका पटकिनी. हा हा. आणि तिकडनं एक लेडी त्यांच्याकडे बघतच असते. इकडे अर्णवला तिखट लागलेलं असतं आणि अर्णव म्हणतो की तिखट आहे तिखट.
इकडे हा अर्णव पाणी पितो. ईश्वरी म्हणते, पाणी नका पिऊ अहो, तिखट लागलंय, पाणी पिलं तर काय मजा आहे. ईश्वरी म्हणते की पाणी पिलत ना तर पुढे तुम्हाला खाताच येणार नाही. ईश्वरी म्हणते की त्याच्यावर ना तुम्ही अजून चटणी खा. अर्णव म्हणतो, अगं मला तिखट लागलं ईश्वरी, मला पाणी पिऊ दे. ईश्वरी परत त्याच्या तोंडात घालते आणि म्हणते, खाऊन बघा, नाही तिखट लागणार. इकडे अर्णवला तिखट लागत असतं आणि ईश्वरी म्हणते, खाऊन बघा तुम्ही, 2 मिनिटात प्रो होतील. इकडे अर्णवला खूप तिखट लागलेलं असतं. तो म्हणतो, मी अजून नाही खाऊ शकत, खूप तिखट आहे. ईश्वरी म्हणते की खाऊन बघा सर, तुम्ही 2 मिनिटात प्रो होता की नाही बघा. अर्णव म्हणतो की पाणी. आणि ईश्वरी म्हणते की अहो पाणी पिऊन या शेजवान चटणीचा अपमान नका करू हो सर. तेव्हाच तिथून एक लेडी म्हणते की नवऱ्याची काळजी नाही आहे हिला. आणि ईश्वरी म्हणते की असं बघू नका, माझ्या नवऱ्याची काळजी घेणं ना मला जमतं. ईश्वरी म्हणते की अहो ताई, इकडे कशाला लक्ष देत आहे, तुमच्या समोर जे आहे ते खा ना. इकडे ईश्वरी म्हणते की ए भैया, 2 मंचाव सूप आणा. आणि इकडे अर्णव म्हणतो की मला काहीतरी थंड. आणि ईश्वरी म्हणते की सर 2 मिनिटं थांबा हो. अर्णव म्हणतो की तिखट लागलंय, काहीतरी थंड हवं ना खायला. इकडे ईश्वरीने मंचाव सूप ऑर्डर केलेलं असतं, तेही येतं आणि ती त्या वेटर्सला म्हणते की माझ्या नवऱ्याने चायनीज खायचं सरप्राईज दिलायत मला. इकडे म्हणते की ईश्वरी, हे सूप तुम्ही तिखटावर असं गरम प्यायला नाही तुम्हाला 1 सेकंदासाठी असं वाटेल की जी जीभ म्हणजे दगड झालाय दगड. ईश्वरी म्हणते फक्त 1 सेकंद आहे सर, त्याच्यानंतर सगळं काय ठीक होऊन जाईल, त्यानंतर तुम्हाला तिखट जाणवणारही नाही. प्या प्या, गरम गरमच सूप प्या. आणि ईश्वरी त्याला गरम गरम सूप प्यायला घालते. इकडे अर्णवला ठसका लागलेला असतो आणि तो म्हणतो की पाणी पाणी. ईश्वरी म्हणते पाणी नको सर, तुम्ही सूपच प्या. इकडे एवढा ठसका लागलेला असताना सुद्धा ही त्याला म्हणते की सूप प्या हो सर, सूप प्या. आणि त्याला सूपवर सूप पाजत असते. तिने सूपवर सूप पिलेलं असतं, प्यायला दिलं असतं आणि त्याला विचारते की वाटतंय तिखट? तो म्हणतो नाही, आता एवढं नाही वाटत आहे. ईश्वरी त्या ताईला म्हणते की बघितलं ना ताई, आहे मला माझ्या नवऱ्याची काळजी, आणि कारण ते खरंच खूप कॅप्रिशियस आहे. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, मिस इंदोर, मी खायला माझ्या हाताने, तो असं मी लहान असल्यासारखं नको खाऊ घालू. ईश्वरी म्हणते की सर तुम्हाला लहान मुलासारखं असं तिखट लागतंय म्हणजे तुम्हाला लहान मुलासारखं असं भरवावंच लागेल ना. ईश्वरी म्हणते की मला माझा नवरा चांगलाच कळतोय हा. ईश्वरी म्हणते की प्या प्या, स्वतः प्या. अर्णवचं लक्ष तिचं तेच म्हणण्याकडे असतं की माझा नवरा माझा नवरा. अर्णव म्हणतो की हे सतत माझा नवरा असं लोकांना सांगून इनडायरेक्टली मला काही सांगण्याचा प्रयत्न करतेस का? आणि अर्णव म्हणतो मग डिरेक्ट व्यक्त हो ना. अर्णव म्हणतो की घाबरते, बिंदास बोल ना. आणि असं बोलल्यानंतर इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. आजची मालिका खरंच खूप छान होती आणि इंटरेस्टिंग होती. आणि आता आपण प्रोमो बघूयात की काय दाखवल्यात ते. अर्णव म्हणतो की तू तर मला तुझा नवरा मानत नाही, मग सडनली अचानक असं माझा नवरा माझा नवरा. आणि तेवढ्यात ईश्वरीला जोरात ठसका लागतो. इकडे अर्णव म्हणतो की मिस इंदोर, मिस इंदोर, गरम सूपला गरम सूपच मारतं आणि तोच तिला ते सूप पाजतो. इकडे हे दोघं जण यांची ट्रीट करून घरी आलेले असतात आणि ते म्हणतात की ताई, तू जागी आहेस? अंजली म्हणते, हे ना एका कामासाठी अर्जंट बाहेर गेलेले आहेत. ते म्हटले की उशीर होईल, त्यामुळे मी त्यांची वाट बघत जागीच राहिली. इकडे अंजली म्हणते की आपला नवरा आपला लाईफ असतं, बरोबर ना? आणि ईश्वरी म्हणते की हो. इकडे अर्णव मनोमन म्हणतो की ताई, तो माणूस तो प्रेम डिझर्व नाही करत, तो एकदम राक्षस आहेत राक्षस. इकडे मामी सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवर बसलेले असतात आणि इकडे मामी म्हणतात की अंजली कुठे गेली आहे माहिती का? ती तिच्या रूममध्ये नाहीये. अर्णव म्हणतो की what? असं बोलल्यानंतर इथेच या मालिकेचा प्रोमो सुद्धा संपतो. तुम्हाला आजची मालिका आणि मालिकेचा प्रोमो कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण पुन्हा ह्या मालिकेच्या इंटरेस्टिंग रिव्ह्यूसोबत भेटूया. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. Bye bye.